स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील आणि देवकृपा फाउंडेशनचे सर्वे सर्व आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुजित पाटील झावरे यांच्या विद्यमानं ठेवण्यात आलेला हा कार्यक्रम तुम्ही सगळे बहुसंख्येने उपस्थित राहिलात. आपल्या सुजित झावरे मित्र मंडळाच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. नगर दक्षिणच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे तरुण आणि आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी नामदार साहेब आणि आपण सगळी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. साहेब, 2 महिन्यापूर्वी, 1-1.5 महिन्यापूर्वी पारनेरला सुजयदादा आणि सुजित पाटील मित्र.